नमस्कार, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. थंडीच्या दिवसात सर्वांनाच चहा हवा हवासा वाटतो. त्यात आल्याचा चहा म्हटलं की अजूनच बरं वाटतं. किंवा पावसाळ्यात तुम्ही जराशा पावसातून भिजून आलात तर सगळ्यात पहिला आठवण येते ती आलं घालून केलेल्या चहाची. किंवा जराशी सर्दी, खोकला, डोकेदुखी जाणवू लागली की घरच्या घरी करण्याचा पहिला उपाय म्हणून आठवण येते ती आल्याच्या चहाची. आणि मग काय, असा गरमागरम वाफाळता चहा मिळाला की आपला आजार कुठल्या कुठे पळून जातो, एकदम फ्रेश वाटू लागतं. मंडळी, तुम्ही ओळखलंच असेल की मी आज आल्याचं एवढं गुणगान का करत आहे. होय, अगदी बरोबर. असं हे गुणी बहुगुणी आलं आपल्या बागेत कुंडीत कसं लावायचं याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आलं लावायचं म्हणजे ते कुंडीत खोचून द्यायचं एवढंच सांगून आपण थांबत नाही. तर इथे तुम्ही बघता पेरणीपासून ते काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती, आणि तीही एका दमात आणि एकाच व्हिडिओमध्ये. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला करूया सुरुवात. आज आपण घरच्या बागेत कुंडीत आलं कसं लावायचं ते बघणार आहोत, आणि तेही जवळजवळ फक्त पालापाचोळ्यात. 80% पालापाचोळा आणि केवळ आलं पेरण्याइतपत आणि नंतरची भर म्हणून 1-2 वेळा 20% माती. आणि एवढ्यावरच किती छान आलं आलं आहे हे तुम्ही बघणारच आहात. घरच्या बागेत आलं लावताना सगळ्यात पहिला मुद्दा येतो आलं पेरण्यासाठी योग्य मोसम कोणता. तसं तर वर्षभरात केव्हाही एखाद्या कुंडीमध्ये आलं खोचून देऊ शकता आणि ते थोडंफार उगवून येईलही, पण तुम्हाला अगदी रीतसर व्यवस्थित आलं पेरायचं असेल तर मात्र एप्रिलपासून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आल्याची पेरणी करावी. या वेळेत उष्ण तापमानामुळे फुटवे फुटून उगवण चांगली होते आणि लगेचच येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आले फास्ट वाढू लागते. पुढचा मुद्दा आहे आलं लावण्यासाठी कुंडी कशी असावी. आलं हे कंदवर्गीय पीक मातीत आडवे पसरत जाणारे असल्यामुळे आल्यासाठी साधारण 1 फूट उंचीची कुंडी किंवा ग्रो बॅग पुरेशी आहे. तिची लांबी कितीही जास्त असली तरी चालेल. जसं मी हळद या अशा कॅरेटमध्ये लावली होती तसंच आलंही कॅरेटमध्येच लावणार आहे. हे कॅरेट बऱ्यापैकी जाळीदार आहेत आणि त्यामुळे हवा चांगली खेळती राहील असं मला वाटतं.
आता आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आल्यासाठी पॉटिंग मिक्सचर कसं घ्याल. पेरणीची सगळी तयारी तर झाली आहे. मी इथे तुम्हाला माझा अनुभव सांगत आहे. मी नेहमीच झाडांच्या वाळलेल्या पानांचा उपयोग करून घेत असते, हे तुम्ही आतापर्यंत माझ्या बऱ्याच व्हिडिओमधून पाहिलं आहे. आताही आल्याच्या पॉटिंग मिक्सचरमधील सगळ्यात जास्त भाग या पानांचाच असणार आहे. जवळपास 80% पालापाचोळा घेतला आहे, कारण एकूणच पॉटिंग मिक्सचर एकदम भुसभुशीत होणं आवश्यक आहे. कीड लागू नये म्हणून कडुनिंबाची पाने घेतली आहेत. याऐवजी तुम्ही रुई किंवा अडुळसाची पानेसुद्धा टाकू शकता. आणि ही जी भुरभुरी माती दिसत आहे ती म्हणजे अमृत माती चाळल्यानंतरचा वरचा चाळ आहे. याऐवजी तुम्ही फक्त लीप मोल्ड घेऊ शकता किंवा तिसरा पर्याय कोणतेही सेंद्रिय खत आणि माती यांचं मिश्रणसुद्धा घेऊ शकता. माहितीसाठी म्हणून अमृत मातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि ही जी फुले आहेत ती उन्हाळ्यात फुलणारी सोनमोहर किंवा ताम्रवृक्ष या झाडाची आहेत. पळसाच्या फुलांप्रमाणे या फुलांमध्येही मोठ्या प्रमाणात बोरॉन असतं अशी माहिती मला मिळाली होती आणि त्याचा मला उपयोग करून घ्यायचा होता. आल्याची पेरणी ते काढणी इथपर्यंतच्या काळात या सगळ्याचं कुजून छानपैकी खत तयार होईल आणि ते झालंही आहे. त्यामुळेच आलं एकदम दर्जेदार आलं आहे, ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहात. आता पुढचा मुद्दा आहे पेरणीसाठी आल्याची म्हणजेच बियाणांची निवड कशी कराल. एखाद्या बॉक्समध्ये असं आल्याचे फुगलेले कंद ठेवून ते उबदार जागी ठेवून दिल्यास थोड्याच दिवसात त्यांना असे मोड येतात. किंवा दुसरं, साधारण एप्रिल मेमध्ये बाजारात असं मोड आलेलं आलं मिळतं, ते आणून लावलं तरी चालेल. एका बियाणाचं वजन अंदाजे 25 ते 50 ग्रॅमच्या दरम्यान असावं. खूप छोटे छोटे तुकडे काढून लावू नका. आता कुंडी तयार करून घेऊया. कॅरेटच्या तळाशी विटांचा चुरा घालूया. त्यावर झाडाची वाळलेली पाने घालूया. बऱ्याचदा असा वाळलेला पालापाचोळा घातला की त्यामध्ये हुमणी होण्याची शक्यता असते, म्हणून अधेमध्ये असे कडुलिंबाच्या पानांचे किंवा रुईच्या पानांचे थर घालावेत आणि त्यावर पुन्हा वाळलेली पाने, त्यावर फुलांचा बोरॉनयुक्त कचरा.
आणि त्यावर हा अमृत मातीचा चाळ. यामध्ये सुद्धा 70 ते 80% वाळलेली पाने होती. जर तुम्ही अमृत मातीचा व्हिडिओ बघितला असाल तर लक्षात येईल. आणि त्यावर आता बागेतली माती घालते आहे, कंद पेरण्यासाठी काहीतरी बेस असावा म्हणून. कंद साधारण 4 ते 5 सेंटीमीटर खोल आणि कंदाचे डोळे म्हणजेच ग्रोथ बड्स वरच्या बाजूला राहतील अशा पद्धतीने पेरा. दोन रोपामधील अंतर 20 ते 25 सेंटीमीटर असावं. तसंच कुंडीच्या काठापासून 4 बोट अंतर ठेवून मगच आलं पेरा. बघताय तुम्ही, मी एकूण 6 कंद पेरले आहेत. आता त्यावर माती टाकूया. ही पेरणी मी 7 जूनला केली आहे. पाऊस तर पडेलच, पण आता माती ओलसर होईल इतपत थोडंसं पाणी टाकूया आणि कॅरेट एका बाजूला ठेवून देऊया. जवळपास 20 ते 25 दिवसांनी आलं थोडंफार उगवलेलं दिसत आहे. हळूहळू फुटवे आणि पाने वाढू लागली. लागवडीनंतर साधारण 1.5 महिन्यांनी मातीची थोडीशी उकरी करून अमृत मातीची भर घातली आहे. माझ्या असं वाचनात आलं होतं की आलं पेरताना वरून 4 ते 5 इंच कुंडी मोकळी ठेवायची आणि त्यामध्ये आल्याच्या एकूण 7-8 महिन्याच्या कालावधीत 3 ते 4 वेळा अशी मातीची भर घालायची. त्यामुळे आलं चांगलं येतं आणि त्यानुसार ही माझी पहिली भरणी आहे. ऑगस्टच्या मध्यापर्यंत भरपूर फुटवे फुटून हिरवंगार झालेलं आलं. सप्टेंबरच्या कोसळत्या सरीत चिंब भिजत असलेलं आलं, हळद आणि लाल केळी. आता हे 3 महिन्याचं पीक आहे. तुम्ही बघू शकता की किती फुटवे फुटले आहेत. कुंडी भरताना आपण पालापाचोळा घातलेला असल्यामुळे तो कुजत जाईल तसतसा खाली जात राहतो आणि माती कमी होत राहते. म्हणूनच आता इथे मी पुन्हा एकदा उटाळणी करत आहे. उटाळणी हा शेती भाषेतील शब्द आहे, म्हणजे तेच मातीची उकरी करून भर घालणे. त्यामुळे वरवरच्या मुळ्या तुटल्या जाऊन अजून जास्त तंतुमय मुळ्या फुटतात आणि त्यामुळे कंदही भरपूर वाढतात. यावेळी माती आणि कंपोस्ट यांचं मिश्रण घातलं आहे आणि त्यावर थोडंसं पाणी.
आता आल्याला लागणारे ऊन आणि पाणी याविषयी थोडंसं. आल्याला किमान 6 तास ऊन आवश्यक असते. त्यानुसार मीही हे कॅरेट सूर्योदयापासून दुपारपर्यंतचे ऊन मिळेल अशाच ठिकाणी ठेवलेलं आहे. जर तुम्ही एप्रिल मेमध्ये लागवड केली असेल तर सुरुवातीला थोडंफार पाणी द्यावं लागेल. त्यानंतर मात्र पावसाळा संपल्यानंतरच आठवड्याने पाणी घालायला सुरुवात करावी. कुंडीमध्ये पाणी साचू देऊ नये, नाहीतर कंद कुजण्याची शक्यता असते. आल्याला 5व्या 6व्या महिन्यात असे कणीस येऊन त्याला फुले लागतात. सगळ्याच रोपांना कणीस येतं असंही नाही. शेती भाषेत त्याला गदा किंवा हुरडे बांड म्हणतात. हे हुरडे बांड एक महिनाभर असतात. वेळोवेळी त्यातून किरमिजी रंगाची छोटी छोटी फुले येतात आणि लवकरच ती गळून पडतात. आल्याला फुले आली म्हणजे आलं तयार झालं असं नाही, तर पानांची वाढ थांबून फण्यांच्या वाढीचा काळ चालू झाला असा त्याचा अर्थ आहे. आल्याप्रमाणेच आल्याची पानेसुद्धा चहामध्ये घातली जातात. मीही असंच एकदा पान तोडायला गेले, पाहिलं तर ही पानं आणखी कोणीतरी खातंय. पाने खालीवर करून थोडीशी शोधाशोध केली, पण काहीच सापडलं नाही. असू शकते एखादी कीड, अळी वगैरे असू शकते, पण त्यासाठी लगेच कुठल्याही औषध फवारणीची वगैरे गरज नाही, कारण त्यामुळे जमिनीखालील आल्याला फारसा फरक पडत नाही. पाने कुजून माती बरीच खाली गेली आहे. आणखी एकदा मातीची भर घालावी लागणार असं वाटतं. माती आणि शेणखत मिसळून आता ही तिसऱ्यांदा भर घालत आहे. याच ट्रिकमुळे आलं बऱ्यापैकी चांगलं आलं असावं असं मला वाटतं. म्हणून पुन्हा एकदा सांगते, हळद आलं हे कंद पेरताना कमी मातीत पेरायचे, परंतु नंतर अशी वरून भर घालत राहायचं, त्यामुळे कंद चांगले जोपासले जातात. आता तुम्हीही आलं लावणार असाल तर हे नक्की करून बघा. आता थोडंसं पाणी. आलं पेरल्यापासून 6व्या महिन्यात शेंडे असे करपू लागले. अवेळी पाऊस, थंडी, दिवसाचं ऊन अशा विचित्र हवामानामुळे मूळकूज होण्याची शक्यता होती. आलं पिकवणाऱ्या एका शेतकऱ्यांनी यावर मला मायक्रोन्यूट्रिएंट आणि बुरशीनाशकाची फवारणी करावी असा सल्ला दिला आणि ते मातीतूनही द्यावं असं सांगितलं. त्याप्रमाणे मी या दोन्हींची फवारणी केली.
इथून पुढे संपूर्ण डिसेंबर महिनाभरात हळूहळू पाने पिवळी पडून वाळू लागली. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून आल्याला पाणी देणं पूर्ण बंद केलं. पुढच्या 15 दिवसात सगळी पाने वाळली आणि मातीसुद्धा पूर्ण कोरडी झाली. आलं हे 7 ते 8 महिन्याचं पीक आहे. सुंठ करायची असेल तर 9 महिन्यापर्यंत आलं जमिनीत ठेवावं लागतं. मी पेरणी करून 7-7.5 महिने झालेत. आज आलं काढायचं आहे. मला खूप उत्सुकता आहे की कसं आलं असेल हे आलं. आधी वरची वाळलेली पाने काढून टाकूया. आणि खुरप्याने हळूहळू बाजूची माती मोकळी करून घेऊया. एक एक फणी काढून स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही पाहू शकता की मी 6 कंद पेरले होते आणि आता त्याचं इतकं आलं निघालं आहे. मला किती आनंद झाला आहे म्हणून सांगू ते शब्दात सांगणं अवघड आहे, तुम्ही समजून घ्याल. आज मला माझ्या मैत्रिणीने सांगितलेलं एक वाक्य पुन्हा पुन्हा आठवत आहे. ज्या गोष्टीकडे आपण विशेष लक्ष देतो ती वाढते. वाक्याचा दुसरा अर्थही लक्षात आला तर पहा. असो. आणखी एक सांगायचं म्हणजे सगळंच आलं एकदम काढायला पाहिजे असं नाही. रोजच्या रोज आवश्यक तेवढंच काढून घेऊन उरलेलं तसंच मातीत ठेवून देऊ शकता. पण इथे मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी सगळं आलं एकदमच काढलं आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा काडी कचरा काढून धुवून स्वच्छ करून ठेवलं. आता हे खाण्यासाठी वापरू शकतो. आणखी एक सांगायचं तर बऱ्याचदा तुम्ही आलं किंवा हळदीला हे असं गोल गोल काहीतरी आलेलं पाहिलं असेल.
त्याबद्दल थोडंसं सांगते. हे आलं किंवा त्याचे मातृकंद नसून त्या झाडाला आलेले फूड स्टोरेज बल्ब्स आहेत. कंदाच्या या भागात अन्नद्रव्य साठवलं जातं. जोपर्यंत मातीत आहे तोपर्यंत कंदवाढीसाठी त्यांचा उपयोग होत असतो. कंदांना यातूनच अन्नपुरवठा होत असतो. एकदा उकरून काढल्यावर मात्र त्याचा काही उपयोग होत नाही. कापून पाहिल्यास ते आतून पांढरट दिसते. पण एक निरीक्षण असं आहे की जर हे बल्ब जास्त झाले असतील, जास्त वाढले असतील तर मात्र आलं किंवा हळदीच्या उत्पन्नावर परिणाम होतो. बरेच जण विचारत आहेत, आता एवढ्या आल्याचं काय करणार? काही नाही, नेहमीप्रमाणे थोडं शेजारी, थोडं इकडच्या घरी, थोडं तिकडच्या घरी आणि थोडं पुढच्या व्हिडिओसाठी. ओळखा पाहू. धन्यवाद.